छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती शिवाजी भुयारी मार्गाचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जागतिक बँक प्रकल्प विभागानं केलंय. भुयारी मार्गाच्या पोच मार्गावर लोखंडी कैच्या आणि पत्र बसवण्याचं काम हाती घेण्यात आलंय.
या कामासाठी 26 जुलै ते 21 जुलै या काळामध्ये छत्रपती शिवाजीनगर चौक, रेल्वे गेट मार्ग देवळाईकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी प्रवेश बंद करण्यात येणार आहे. या संबंधीचे आदेश पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी बुधवारी काढले आहेत. सातारा, देवळाई परिसर या भागामध्ये ये जाय करणाऱ्या नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन वाहतूक पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. या मार्गातून होणारी वाहतूक ही देवळाई चौक ते गोदावरी टी मार्गे संग्रामनगर उड्डाण पुलावरून जातील आणि येतील, तर देवळाई चौक ते गोदावरी टी MIT महानुभाव आश्रम चौक रेल्वे स्टेशन मार्गाने जातील आणि येतील. देवळाई चौक ते गोदावरी टी मार्गे संग्रामनगर भुयारी मार्गानं शहानूर मिया दर्गा चौक मार्गे जातील आणि येतील. देवळाई चौक ते गोदावरी टी MIT चौक महूनगर टी पॉइंट मार्गे उस्मानपुरा मार्गे जातील येतील. छत्रपती शिवाजीनगर सुतगिरणी चौक ते दर्गा चौक मार्गे संग्रामनगर उड्डाणपूल मार्गे जातील आणि येतील. गादिया विहारवरील छत्रपती शिवाजीनगर चौक, धरतीधन सोसायटी, दर्गा चौक या मार्गानेच पर्यायी मार्ग म्हणून वाहनधारकांना उपयोग करता येणार आहे.